तुम्ही कधी पुण्यात आलाय? तेही रेल्वेनं. पुणे स्टेशनला तुम्ही रेल्वेतून उतरता आणि तिथून बाहेर आल्यावर तुम्हाला दिसतात त्या फक्त रिक्षा. तुम्ही आवाज द्या, देऊ नका, तुम्ही मोबाईल ॲपवरून रिक्षा बोलवा किंवा बोलवू नका, तिथं तुम्हाला दिसतात ते फक्त रिक्षा. फक्त पुणे स्टेशन नाही, पुण्यातल्या कुठल्याही भागात जा, रिक्षा दिसणार हे ठरलेलं. पुण्यात 4 सप्टेंबरला आलेल्या आशुतोष वैशंपायन यांनाही अशाच रिक्षा दिसल्या होत्या. त्यांनी एका रिक्षाला हात केला. त्यांचं घर पुण्याच्या सुभाषनगर भागात. पुणे स्टेशनपासून सुभाषनगर अंतर लईत लई 5 किलोमीटरचं, जायला 15-20 मिनिटं लई झाली. आशुतोष वैशंपायन त्या दिवशी रिक्षात बसले, पण घरी पोचलेच नाहीत. घरी पोचण्याआधी ते एका ठिकाणी थांबले. त्यानंतर दुसरी रिक्षा केली आणि मग सुरू झाला एक रक्तरंजित प्रवास. एक रिक्षा, एक ड्रायव्हर, घरी निघालेला प्रवासी आणि खुनाचा एक भीषण पॅटर्न. ही स्टोरी त्याच रक्तरंजित प्रवासाची. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. तारीख 11 सप्टेंबर 2025. पुणे ग्रामीण पोलिसांना मुळशीच्या घोटवडे गावात एक मृतदेह सापडला. निर्जन स्थळी सापडलेला हा मृतदेह कुजलेल्या अवस्थेत होता. मृतदेहाची ओळख पटवावी अशा फक्त दोनच खुणा त्या मृतदेहाजवळ होत्या. एक अंगावरचे कपडे आणि दुसरं म्हणजे मृतदेहाजवळ सापडलेलं आधार कार्ड, ज्यावर नाव होतं आशुतोष मनोहर वैशंपायन, वय वर्ष 47 आणि पत्ता होता मुंबईच्या पवईचा. पोलीस लागलीच पवईला गेले. वैशंपायन यांच्या आधार कार्डवर असलेला पत्ता बघून त्या घराचं दार वाजवलं आणि त्यांना सांगण्यात आलं, आशुतोष वैशंपायन तर लखनौला गेलेत. पण पोलीस अर्थातच रिकाम्या हातानं परतले नाहीत. त्यांनी वैशंपायन यांची बेसिक माहिती गोळा केली. वैशंपायन हे एका IT कंपनीमध्ये HR डिपार्टमेंटमध्ये कामाला होते, पण मागच्या काही दिवसांपासून ते बेरोजगार होते. त्यांचं कुटुंब पुण्याच्या सुभाषनगरमध्ये राहायला आहे. काही कामानिमित्त वैशंपायन लखनौला गेले होते. त्यामुळे पोलिसांनी त्यांच्या लखनौमधल्या सहकाऱ्याचा नंबर शोधून काढला. त्याच्याकडे चौकशी केली तेव्हा त्यानं सांगितलं की वैशंपायन तर 4 सप्टेंबरलाच पुण्याला गेले आहेत. म्हणजेच वैशंपायन लखनौमधून पुण्यात तर आले होते, पण त्यानंतर ते घरी पोचले नव्हते. सापडला होता तो त्यांचा मृतदेह, तो सुद्धा सडलेल्या अवस्थेत. मग पुणे ग्रामीण पोलिसांनी पुण्यात शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा त्यांना दिसलं 4 तारखेलाच आशुतोष वैशंपायन पुणे स्टेशनमधून बाहेर पडले होते. त्यानंतर त्यांनी एक रिक्षा केली, रिक्षात बसले आणि सुभाषनगरच्या दिशेनं गेले. या रिक्षात बसताना वैशंपायन यांच्या अंगावर जे कपडे होते तेच मृतदेहाच्या अंगावर सुद्धा होते. त्यामुळे या मृतदेहाची ओळख आणखी पक्की झाली. वैशंपायन यांनी रिक्षातून प्रवास केला होता हे सुद्धा नक्की झालं. त्यानुसार पोलिसांनी तपास सुरू केला. CCTV check केले तेव्हा त्यांच्या लक्षात एक गोष्ट आली. वैशंपायन सुभाषनगरच्या अलीकडे थांबले. तिथं त्यांनी रिक्षा बदलली आणि ते दुसऱ्या रिक्षात बसल्यावरच गायब झाले होते. मग पोलिसांनी लोकेशन, CCTV यावरून एक शोध लावला. ज्याच्या रिक्षात बसल्यावर वैशंपायन गायब झाले होते त्या रिक्षाचा चालक होता सचिन जाधव. पोलिसांनी पद्धतशीर ट्रॅप लावून जाधवला ताब्यात घेतलं आणि मग उलगडला पुण्यात आल्यावर रिक्षा करून घरी जाणाऱ्या आशुतोष वैशंपायन यांचा रक्तरंजित प्रवास. पुणे स्टेशनला वैशंपायन यांनी रिक्षा केली. त्यानंतर तिथून ते आपल्या घराच्या दिशेनं म्हणजे सुभाषनगरकडे गेले. तिथे एका बारजवळ त्यांनी रिक्षा सोडली. बारमध्ये गेले, मद्यपान करून बाहेर आले आणि बाहेर आल्यावर दुसऱ्या रिक्षेला हात केला. याच रिक्षात बसल्यावर त्यांचा तपास लागत नव्हता. आता साहजिकच प्रश्न पडतो, नेमकं झालेलं काय? तर वैशंपायन सचिन जाधवच्या रिक्षात बसले तेव्हा ते दारूच्या नशेत होते. नशेतच त्यांनी रिक्षा एका ATM जवळ थांबवली आणि आत जाऊन पैसे काढले. काही माध्यमांमध्ये असलेल्या बातम्यांनुसार वैशंपायन नशेत असल्यामुळे जाधवनं त्यांना पैसे काढून दिले. पण या ATM मधून पैसे काढल्यानंतर दोन गोष्टी घडल्या. रिक्षा चालवणाऱ्या सचिन जाधवनं वैशंपायन यांचा बँक बॅलन्स पाहिला आणि त्यांच्याजवळ असलेल्या बॅगेत मोठी रोकड सुद्धा पाहिली. जाधवच्या लक्षात आलं, वैशंपायन लॉर्ड पार्टी, बॅगेत पैसे आहेत आणि अकाउंटमध्ये पण. इथूनच सचिन जाधवच्या डोक्यातली चक्र फिरली आणि एका खतरनाक प्लॅनना आकार घेतला. ठरल्याप्रमाणे सचिन जाधवनं शुक्रवार पेठेतल्या सुभाषनगरमध्ये रिक्षा घेऊन जाणं अपेक्षित होतं, पण त्यानं ही रिक्षा नेली घोटवडेमध्ये, मुळशी तालुक्यामध्ये, सुभाषनगरपासून 27 किलोमीटर लांब. इथं नेल्यावर त्यानं लोखंडी वस्तूनं वैशंपायन यांच्यावर वार केला आणि त्यानंतर टोकदार वस्तूनं त्यांचा गळा चिरला. सगळं काही अगदी ठरवून, सगळं काही अगदी थंड डोक्यानं. दारूच्या नशेत असलेला पॅसेंजर रिक्षात बसतो काय, त्याच्या जवळची कॅश, त्याचा बँक बॅलन्स रिक्षा चालवणाऱ्याला दिसतो काय, आणि तिथून विषय जातो तो थेट खुनापर्यंत, थंड डोक्यानं केलेल्या खुनापर्यंत. सचिन जाधवनं जिथं वैशंपायन यांचा मृतदेह टाकला होता तिथेच तो 11 सप्टेंबरला सापडला. मृतदेहाजवळ सापडलेला आधार कार्ड, मृतदेहाच्या अंगावरचे कपडे यावरून पोलीस मृतदेह कुणाचा आहे हे शोधण्यापर्यंत पोहोचले आणि CCTVच्या जोरावर त्यांनी आरोपीचा माग काढला. सचिन जाधव हे आरोपीचं नाव पोलिसांना समजलं तेव्हा पोलिसांनाही धक्का बसला. कारण सुद्धा तसंच होतं. 41 वर्षांचा सचिन जाधव हा पुण्याच्या धनकवडे भागात राहणारा, पोलिसांच्या रेकॉर्डवरचा गुन्हेगार. सचिन जाधववर पुण्याच्या वेगवेगळ्या पोलीस स्टेशन्समध्ये दरोड्याचे 13 गुन्हे दाखल आहेत. तो नुसताच सराईत नाहीये तर खतरनाक सुद्धा आहे. CCTV आणि कॉल रेकॉर्ड्सवरून पोलीस सचिन जाधवपर्यंत पोहोचले होते. जेव्हा पोलिसांनी त्याची घरी जाऊन चौकशी करायचं ठरवलं तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की मागच्या काही दिवसांपासून सचिन जाधव सुद्धा घरी आलेला नाही. त्यामुळे त्याच्यावरचा पोलिसांचा संशय आणखी बळावला. त्यांनी रीतसर वेगवेगळे ट्रॅप लावले आणि सचिन जाधव त्यांच्या जाळ्यात अलगद अडकला. पोलिसांच्या चौकशीत त्यानं खुनाची कबुली दिलीच, पण सोबतच त्यानं खून का केला याचं कारण सुद्धा उलगडलं. सचिननं रिक्षा चालवत असताना वैशंपायन यांच्याजवळचा पैसा बघितला आणि ठरवलं वैशंपायन यांना लुटायचं. पण त्यावरच न थांबता सचिननं त्यांचा खून केला. त्यांचा मृतदेह निर्जन स्थळी टाकून दिला. पण त्यानंतर त्यांचं डेबिट कार्ड घेतलं आणि त्यामधून पैसे काढायला सुरुवात केली. सचिन जाधवनं वैशंपायन यांच्या डेबिट कार्डमधून 4,45,000 रुपये काढले होते. त्याला पोलिसांनी पकडलं तेव्हा त्याच्याकडे थोडीफार कॅश सापडली, पण बाकीची कॅश गेली कुठं हा प्रश्न पोलिसांनी विचारला तेव्हा सचिन जाधवनं उत्तर दिलं, त्यानं लोन काढून एक मिनी ट्रक घेतला होता. त्याचे हप्ते त्याला फेडायचे होते. ते हप्ते फेडायला त्यानं वैशंपायन यांच्या कार्डमधून चोरलेले पैसे वापरले. वैशंपायन यांना लुटण्याचा प्लॅन त्याच्या डोक्यात आला होता तो त्यांच्या जवळच्या पैशांनी आपण मिनी ट्रकचं कर्ज फेडू शकतो हा विचार केल्यानंतरच. पण तो फक्त लुटण्यावर थांबला नाही, तो थांबला आशुतोष वैशंपायन यांचा खून करून. खरं तर पुणे हे सुरक्षित शहरांपैकी एक मानलं जातं, त्यातही रिक्षा प्रवास तर निर्धास्तपणे केला जातो. याच भावनेतून पुण्यात आलेल्या आशुतोष वैशंपायन यांनी रिक्षा थांबवली. त्यांना ओढ घरी जाण्याची होती, पण ATM मधून पैसे काढणं ही त्यांची चूक ठरली आणि ज्या रिक्षातून त्यांना घर गाठायचं होतं त्याच रिक्षातून सुरू झाला एक रक्तरंजित प्रवास, जो आशुतोष वैशंपायन यांच्या